नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, फायनली मेगा पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन अर्ज हे भरायला चालू झालेले आहेत. तर त्या अनुषंगाने आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या मेगा भरती संदर्भामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करणे, परीक्षा शुल्क, या ठिकाणी वयाची अट काय असणार आहे, लेखी परीक्षेचं स्वरूप, ग्राउंडचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, इतर महत्त्वपूर्ण सूचना याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या पोलीस भरतीमध्ये जवळपास पंधरा हजाराहून अधिक जागा या भरल्या जाणार आहेत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची जी काही लिंक आहे ती तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. W W W dot police recruitment दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो काही दिनांक आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. ऑनलाईन आवेदन सादर करण्यासाठी एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजीपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे तीस अकरा दोन हजार पंचवीस. या ठिकाणी तुम्हाला रात्री बारा वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज हे करता येणार आहेत. आता परीक्षा शुल्क पाहणार आहोत. तर सदर परीक्षेकरिता परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे लागू राहील. तर पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समन आणि कारागृह शिपाई, खुल्या प्रवर्गासाठी या सर्वांना चारशे पन्नास इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये इतकं शुल्क असणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे जे आहेत या ठिकाणी तुम्हाला याप्रमाणे लागणार आहेत. S S C H S C उत्तीर्ण प्रमाणपत्र, जन्मदाखला, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र M S C I T, खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, विजा अ भज ब भज क भज ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग, S C B C, E W S प्रवर्गातील पुरुष व महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदावरील निवडीकरिता दावा करू इच्छित असणाऱ्या महिला यांच्याबाबत महिला व बालविकास विभागाचा शासन निर्णय दिनांक या ठिकाणी चार पाच दोन हजार तेवीसमधील तरतूद क्रमांक चारनुसार. माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृहरक्षक दलाकरिता आवश्यक असलेलं प्रमाणपत्र, खाली या ठिकाणी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथाबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, एस सी बी सी प्रमाणपत्र, एन सी सी प्रमाणपत्र. तर या ठिकाणी तुमच्याकडे असेल तर ते प्रमाणपत्र तुम्हाला सोबत ठेवावं लागणार आहे. उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन निर्णयानुसार व परिपत्रकानुसार अंतिम निवड करण्यापूर्वी तपासण्यात येतील. तर हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी अंतिम निवड करण्यापूर्वी तपासली जाणार आहेत. आता या ठिकाणी पोलीस शिपाई गट क, राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई गट क भरती प्रक्रियाच्या घटकात राबविण्यात येणार आहे. त्यांची नावे या ठिकाणी तुम्हाला खाली कुठल्या जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई हे पद भरली जाणार आहे ते या ठिकाणी तुम्हाला सर्व जवळपास जिल्ह्यांची नावं दिसत आहेत. खाली सेवा प्रवेश नियम या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला लागू राहतील, हे वाचून घ्या. आता वयोमर्यादा, या ठिकाणी वयोमर्यादा अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजे दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी किमान व कमाल वयोमर्यादा खालील प्रमाणे राहील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रवर्ग दिलेला आहे, किमान वयोमर्यादा आणि इकडं कमाल वयोमर्यादा. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी अठरा वर्ष किमान पाहिजे आणि अठ्ठावीस वर्ष कमाल वयोमर्यादा. मागास प्रवर्ग यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, विजा अ भज ब भज क भज ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग, S C B C E W S यांच्यासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अठरा वर्ष किमान तर कमाल तेहतीस वर्ष. प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी अठरा ते पंचेचाळीस अशी वयोमर्यादा आहे. भूकंपग्रस्त उमेदवार या ठिकाणी त्यांच्यासाठी पण अठरा ते पंचेचाळीस. माजी सैनिक अठरा वर्ष किमान आणि उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष इतकी आहे. तर पदवीधर, पदवीधारक, अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी अठरा किमान तर पंचावन्न वर्ष कमाल वयोमर्यादा राहणार आहे.
या ठिकाणी अनाथ उमेदवारांसाठी अठरा ते तेहतीस अशी वयोमर्यादा असणार आहे. आता खाली या ठिकाणी समांतर आरक्षणाबाबत येणारे उमेदवार, महिला उमेदवार किमान अठरा वर्ष कमाल वयोमर्यादा या ठिकाणी खुला आणि मागासाठी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे खेळाडू असेल, पोलीस पाल्य असेल, गृहरक्षक, माजी सैनिकांवर अवलंबून असलेले उमेदवार, तर अशा प्रकारे त्यांच्यासाठी समांतर आरक्षणामध्ये येणाऱ्या उमेदवारांसाठी वयोमर्यादा असणार आहे. खाली अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी वयोमर्यादेची सूट देण्यात आलेली आहे. शासन आदेश क्रमांक पोलीस अकराशे पंचवीस ऑब्लिक प्र क्रमांक एकशे त्र्याहत्तर पोल पाच अ दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस अन्वये दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीसपासून सुरू होणाऱ्या आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे, तर हे महत्त्वाचं आहे. जानेवारी दोन हजार बावीसपासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यानच्या ज्या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांची वयोमर्यादा या ठिकाणी संपलेली आहे, असे सर्व वर्गाचे उमेदवार निवडीद्वारे उक्त पदासाठी सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीस या कॅलेंडर वर्षातील रिक्त पदे भरण्यासाठी घेण्यात यावयाच्या भरती प्रक्रियेकरिता एक वेळची उपाययोजना म्हणून पात्र राहतील. त्या ठिकाणी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. आता शैक्षणिक अर्हताच्या बाबतीत किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. या ठिकाणी बारावी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला पोलीस भरतीसाठी अप्लाय करता येणार आहे. माजी सैनिकासाठी आणि नक्षलग्रस्त भागातील उमेदवारांसाठी काही स्पेशल उमेदवारांसाठी या ठिकाणी विशेष तरतूद देण्यात आलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही माहिती सविस्तर वाचून घ्या. आता खाली शारीरिक पात्रता महत्त्वाची ती आपण या ठिकाणी पाहू. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता उंची, छाती यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कॉलम दिलेले आहेत. महिला उमेदवारांकरिता, पुरुष उमेदवारांकरिता आणि ट्रान्सजेंडर म्हणजे तृतीयपंथी उमेदवारांसाठी अशा प्रकारे हे तीन कॉलम दिलेले आहेत. तर उंचीच्या बाबतीत महिला उमेदवारांकरिता एकशे पंचावन्न सेमीपेक्षा कमी उंची नसावी, तर पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी एकशे पासष्ट सेमीपेक्षा उंची ही कमी नसायला हवी. तर तृतीयपंथी उमेदवारांच्या बाबतीत ज्या उमेदवारांनी या ठिकाणी स्वतःची लिंग ओळख महिला तृतीयपंथी अशी केलेली आहे तर त्यांच्यासाठी एकशे पंचावन्न सेमीपेक्षा कमी उंची नसायला पाहिजे. तर ज्या उमेदवारांनी या ठिकाणी स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी केलेली आहे तर त्यांच्यासाठी एकशे पासष्ट सेमीपेक्षा उंची ही कमी नसावी. या ठिकाणी छातीच्या बाबतीमध्ये न फुगवता एकोणऐंशी, तर या ठिकाणी फुगवून पाच सेमीपेक्षा फरक हा कमी नसावा. या ठिकाणी अशा प्रकारे ही शारीरिक पात्रता असणार आहे. तर या ठिकाणी याच्यामध्ये काही सूट पण देण्यात आलेली आहे. व्हिडिओ जास्तच लेंदी होत आहे. या ठिकाणी काही उमेदवारांना या ठिकाणी उंचीमध्ये जी काही सूट देण्यात आलेली आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तीची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल. अशा प्रकारे खाली काही उमेदवार अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेल्या पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुलामधील उमेदवारांच्या बाबतीत खालील नमूद केल्याप्रमाणे शारीरिक पात्रता शिथिल करण्यात येईल. तर या ठिकाणी चार सेमी महिला व पुरुष उमेदवारांसाठी या ठिकाणी शिथिलता ठेवण्यात येणार आहे. अशा प्रकारे ही शारीरिक पात्रता आणि काही सूट देण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ जास्त लेंदी होत नाही मित्रांनो, व्हिडिओला पॉज करून तुम्ही ही माहिती वाचून घ्या. या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण अजून अन्य अर्हता देण्यात आलेली आहे, जसं की या ठिकाणी संगणक हाताळण्याचं जे काही प्रमाणपत्र आहे एम एस I T त्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे. तर हे तुम्ही वाचून घ्या. आता शारीरिक चाचणीबद्दल आपण जाणून घेऊ. यामध्ये पुरुष उमेदवार तर या ठिकाणी त्यांना सोळाशे मीटर धावणे वीस गुणासाठी असणार आहे. तर शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुणाशी एकूण शारीरिक चाचणी ही पन्नास गुणांची पुरुष उमेदवारांसाठी होणार आहे. तर महिला उमेदवार या ठिकाणी पाहू शकता आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण अशा प्रकारे त्यांची पण पन्नास गुणांची ही शारीरिक चाचणी होणार आहे. या ठिकाणी ट्रान्सजेंडर उमेदवारांसाठी कशा प्रकारे असणार आहे ते तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या. लेखी चाचणी या ठिकाणी शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रवर्गातील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या एकास दहा या प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरिता बोलविण्यास पात्र असतील. तर अशा प्रकारे एका जागेसाठी दहा उमेदवार लेखी परीक्षेसाठी त्यांच्या जे काही शारीरिक चाचणी आहे त्यामधल्या प्राप्त गुणांच्या अनुषंगाने बोलवण्यात येतील. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असलेले उमेदवार हे अपात्र समजण्यात येतील. अशा प्रकारे तुम्हाला किमान लेखी परीक्षेमध्ये चाळीस गुण प्राप्त करणं आवश्यक आहे. या ठिकाणी लेखी चाचणीचा कालावधी नव्वद मिनिटाचा असेल. लेखी चाचणी मराठी भाषेत घेण्यात येईल. सर्व प्रश्न हे बहुपर्यायी स्वरूपाचे राहतील. मैदानी चाचणी पार पडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतचा दिनांक निश्चित करण्यात येईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी लेखी परीक्षे संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एकाच पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतीवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असेल असं सांगण्यात आलेलं आहे. एक अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. तर अशा प्रकारे हे विषय असणार आहेत लेखी परीक्षेचे. आता मित्रांनो, पोलीस शिपाई चालक या घटकाबाबत तुम्ही पाहू शकता. ज्या घटकात पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे त्याची नावे पुढीलप्रमाणे आहेत. तर या ठिकाणी या पोलीस घटकामध्ये ही पोलीस चालक पदाची भरती राबविली जाणार आहे. तर सेवा प्रवेश नियम आणि इतर गोष्टी तुम्ही वाचून घ्या. या बाबतीत वयोमर्यादा तुम्हाला पाहिजे आहे. यामध्ये किमान वयोमर्यादा एकोणावीस ते तेहतीस वर्ष, खुला प्रवर्ग एकोणावीस ते अठ्ठावीस वर्ष, तर मागास प्रवर्ग आहे तर त्यांच्यासाठी एकोणावीस ते तेहतीस वर्ष अशा प्रकारे असणार आहे. प्रकल्पग्रस्त एकोणावीस ते पंचेचाळीस, भूकंपग्रस्त सेम एकोणावीस ते पंचेचाळीस. अशा प्रकारे माजी सैनिक उमेदवार यांना एकोणावीस किमान, तर उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवेत कालावधी अधिक तीन वर्ष इतकी सूट राहील. अंशकालीन पदवीधर उमेदवार एकोणावीस वर्ष किमान तर पंचावन्न वर्ष कमाल वयोमर्यादा राहील. अनाथसाठी एकोणावीस ते तेहतीस अशा प्रकारे वयोमर्यादा असणार आहे. समांतर आरक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी तुम्ही हा तक्ता पाहून घ्या. आणि या ठिकाणी सेम या पदासाठी पण दोन हजार एक जानेवारी दोन हजार बावीसपासून सुरू होणाऱ्या आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे तर त्यांना या ठिकाणी एक वेळची संधी देण्यात आल्याबाबत सांगण्यात आलेलं आहे. शैक्षणिक अर्हता तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे असणार आहे. किमान बारावी पास असणं आवश्यक आहे. इतर महत्त्वपूर्ण जे काही आवश्यक गोष्टी आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी वाचून घ्यायच्या आहेत. या बाबतीत आता शारीरिक जी काही पात्रता असणार आहे तर या ठिकाणी महिला उमेदवारांकरिता एकशे अठ्ठावन्न सेमी तर पुरुष उमेदवारांसाठी एकशे पासष्ट सेमी. तर या ठिकाणी छातीच्या बाबतीत एकोणऐंशी न फुगवता तर फुगून पाच सेमीपेक्षा कमी नसावे असं सांगण्यात आलेलं आहे. सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ जास्त लेंथ होत आहे. आता महत्त्वाचे जे काही तुमचं लायसन वगैरे असणार आहे ते तुम्हाला लागणार आहे. अन्य अर्हतामध्ये तुम्ही ह्या गोष्टी वाचून घ्या. सेम या ठिकाणी आता पुढे शारीरिक चाचणी जी आहे ती अशा प्रकारे असणार आहे. तर चालक पदासाठी सोळाशे मीटर धावणे तीस गुण आणि गोळाफेकसाठी वीस गुण असे या ठिकाणी तुम्हाला पन्नास गुणाची ही शारीरिक चाचणी असणार आहे. तर महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे आणि गोळाफेक अशा प्रकारे शारीरिक चाचणी होईल. आता खाली पोलीस शिपाई चालक पदाकरता कौशल्य चाचणी यामध्ये शारीरिक चाचणी झाल्यानंतर शारीरिक चाचणी किमान पन्नास टक्के गुण मिळवून लेखी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी खालीलप्रमाणे द्यावी लागेल. सदर दोन्ही चाचणीमध्ये एकत्रित किमान चाळीस टक्के गुण मिळवणे उमेदवारास उत्तीर्ण व्हावे लागेल. यामध्ये हलके मोटार वाहन चालवण्याची चाचणी पंचवीस गुणाची असेल तर जीप प्रकारातील वाहन चालवण्याची चाचणी पंचवीस गुणांची असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे वाहन ची जी काही चाचणी असणार आहे ती द्यावी लागणार आहे. या ठिकाणी लेखी चाचणी शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळणारे उमेदवार या ठिकाणी प्रवर्गातील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांचे एक असता याप्रमाणे लेखी परीक्षेला बोलवण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी सेम सूचना वरती जशा पोलीस शिपाई पदाबाबत देण्यात आलेल्या त्या आहेत. खाली या ठिकाणी विषय तेवढे तुम्ही पाहू शकता. चालक पदासाठी अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि या ठिकाणी मोटार वाहन चालवणे वाहतुकीबाबतचे नियम हे तुम्हाला विचारले जातील. अशा प्रकारे हे पोलीस शिपाईबाबतचं आपण पाहिलेलं आहे. आता पोलीस बँड्समन या पदासाठी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पोलीस शिपाई भरती घटकांची नावे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बृहन्मुंबई असेल, यवतमाळ, पुणे शहर, सोलापूर शहर आणि या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, वाशिम आणि गोंदिया. तर या ठिकाणी सेवा प्रवेश नियम च्या बाबतीत या ठिकाणी तुम्हाला संकेतस्थळावर माहिती देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा या ठिकाणी अठरा ते अठ्ठावीस वर्ष इतकी असणार आहे खुल्या प्रवर्गासाठी, तर मागास प्रवर्गासाठी अठरा ते तेहतीस असणार आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना अठरा ते पंचेचाळीस, माजी सैनिक यांना या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार अठरा ते पंचावन्न, रानात अठरा ते तेहतीस असणार आहे. समांतर आरक्षणाच्या बाबतीत हा तक्ता तुम्ही पाहायचा आहे. या ठिकाणी वयामध्ये जी सूट दिलेली आहे सेम वरीलप्रमाणे. या ठिकाणी आता शैक्षणिक जी काही अर्हता असणार आहे त्यामध्ये तुम्हाला किमान दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आता शारीरिक पात्रता, तर महिलांच्या बाबतीमध्ये एकशे पंचावन्न सेमी पेक्षा कमी उंची चालणार नाही, तर पुरुष उमेदवारांच्या बाबतीत एकशे पासष्ट सेमीपेक्षा कमी नसावी. या ठिकाणी सूटच्या बाबतीमध्ये तुम्ही व्हिडिओ पॉज करून या बाबतीत पाहू शकता. तर अशा प्रकारे शारीरिक चाचणी होणार आहे. पुरुष उमेदवाराच्या बाबतीत सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक एकूण पन्नास गुण. तर महिला उमेदवाराच्या बाबतीमध्ये आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक या ठिकाणी यांची पन्नास गुणांची शारीरिक चाचणी होईल. पुढे अशा प्रकारे खाली सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता लेखी परीक्षेमध्ये तुम्ही पाहू शकता अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण अशा प्रकारे हे विषय असणार आहेत. पुढे आता सशस्त्र पोलीस शिपाई या या बाबतीमध्ये तुम्ही पाहू शकता कुठल्या याच्यामध्ये ही पदे भरली जाणार आहे. त्यामध्ये पुणे, नागपूर, धुळे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही सशस्त्र पोलीस शिपाईंची पदे या घटकांतर्गत भरली जाणार आहेत. सेवा प्रवेश नियम, वयोमर्यादा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अठरा ते पंचवीस वर्ष खुला प्रवर्ग, अठरा ते तीस वर्ष मागास प्रवर्ग, तर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अठरा ते पंचेचाळीस अशा प्रकारे ही वयोमर्यादा असणार आहे. वयामध्ये सूट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे देण्यात आलेली आहे. शैक्षणिक अर्हतेमध्ये किमान इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि इतर ज्या काही गोष्टी लागणार आहेत तर तुम्हाला खाली व्हिडिओला पॉज करून हे सविस्तर वाचून घ्यायचं आहे मित्रांनो. शारीरिक पात्रता या ठिकाणी उंची पुरुष उमेदवारांकरता एकशे अडुसष्ट सेमीपेक्षा कमी नसावी, छाती न फुगवता एकोणऐंशी सेमी, तर फुगवल्यानंतर पाच सेमीपेक्षा कमीचा या ठिकाणी फरक नसावा. खाली सूट पण काही उमेदवारांच्या बाबतीत दिलेली आहे, व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहायचा आहे. तशा प्रकारे अन्य अर्हता वगैरे देण्यात आलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला सविस्तर पाहिजे. शारीरिक चाचणी या ठिकाणी पाच किमी धावणे मित्रांनो या पदासाठी पन्नास गुण, शंभर मीटर धावणे या ठिकाणी त्याला पंचवीस गुण, गोळाफेक पंचवीस असे शंभर मार्काची या ठिकाणी शारीरिक चाचणी असणार आहे. लेखी चाचणी या ठिकाणी होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के गुण जर तुम्ही शारीरिक चाचणीमध्ये मिळेल तर तुम्हाला या ठिकाणी एकाच दहा याप्रमाणे लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येईल. या ठिकाणी लेखी परीक्षेचं स्वरूप विषय अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण अशा प्रकारे असणार आहे. आता कारागृह शिपाई या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे या घटकांतर्गत ही पदे भरली जाणार आहेत. या बाबतीत वयोमर्यादा तुम्ही पाहू शकता अठरा ते अठ्ठावीस असणार आहे खुला प्रवर्ग, या ठिकाणी राखीव प्रवर्ग अठरा ते तेहतीस, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त अठरा ते पंचेचाळीस आणि अशा प्रकारे वयामध्ये या ठिकाणी पण सूट देण्यात आलेली आहे. किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इतर जे काही आवश्यक शैक्षणिक अर्हता तुम्हाला व्हिडिओ पॉज करून हे वाचून घ्यायचं मित्रांनो. आता शारीरिक पात्रता महिला उमेदवारांकरिता एकशे पंचावन्न सेमीपेक्षा कमी हाईट नसावी आणि पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेमीपेक्षा हाईट ही कमी असणार चालणार नाही. तर या ठिकाणी काही उमेदवारांच्या बाबतीत ज्या काही सवलत सूट देण्यात आलेली आहे तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही पहा. अशा प्रकारे शारीरिक चाचणी आता या पदासाठी होणार आहे. तर यामध्ये सोळाशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण अशी पन्नास गुणांची शारीरिक चाचणी पुरुष उमेदवारांची होईल. तर आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण अशी महिला उमेदवारांची या ठिकाणी शारीरिक चाचणी होईल. की चाचणीला सेम तुम्हाला या ठिकाणी किमान पन्नास टक्के गुण मिळवायचे आहेत आणि जाहिरातीत नमूद केलेल्या ज्या काही जागा आहेत तर एकाच दहा या प्रमाणात तुम्हाला लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येईल आणि लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी चाळीस टक्के गुण मिळणं अनिवार्य आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विषय अंकगणित आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण तशा प्रकारे हे तुम्हाला विषय असतील लेखी परीक्षेसाठी.
आता यामध्ये इतर काही महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. आपण महत्त्वाच्या तेवढ्या जे काही आपल्याला आवश्यक होतं ते माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. इतर जे काही तुम्हाला विशेष सूचना पाहिजे असतील तर या पी डी एफची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देईल, तिथे जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून इतर तुम्हाला जर कुठली माहिती या ठिकाणी पाहिजे असेल तर सविस्तर ही पी डी एफ डाउनलोड करून पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आपण या पाच सहा संवर्गाची जी काही सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.